जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणूक प्रचारार्थ आज राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांची दक्षिण सोलापूर तालुक्यातील वळसंग येथे जाहीर सभा आयोजित करण्यात आली. यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी मतदारांना आवाहन करताना शिवसेनेच्या हातात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची सत्ता दिल्यास आपण विकास निधी कमी पडू देणार नसल्याचं सांगितलं.
हे जे उमेदवार आपले आहेत, या सर्व उमेदवारांना आपल्याला विजयी करायचंय आणि म्हणून या भागामध्ये ज्या समस्या आहेत, जे प्रश्न आहेत, ते सोडवण्याचं वचन द्यायला मी आलेलो आहे. आणि मी एकदा शब्द दिल्यानंतर तुम्हाला माहित आहे, eknath shinde शब्दाचा पक्का आहे, शब्द दिला की शब्द. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच मागणं मागतो की एवढी विनंती करतो, लाडक्या बहिणी पण इकडे मोठ्या प्रमाणावर आहेत आणि ज्या उमेदवाराच्या माग महिला त्याचा मतपेटीत नंबर पहिला. मी सांगतो उद्योग मंत्र्यांना, उदय सामंत यांना, या ठिकाणी अक्कलकोटमध्ये आपली MIDC झाली पाहिजे. तुम्हाला सांगतो, उद्योग मंत्र्यांना मी सांगतो आणि ताबडतोब सर्वे करायला लावू. आताच दावोस मध्ये जाऊन करारनामे करून आलेले आहेत. त्यामुळे उद्योग आला तर माझ्या तरुणांना रोजगार मिळेल. इथला तरुण नोकरीसाठी मुंबई, पुणा, ठाणा जायची गरज लागणार नाही. इथंच उद्योग, इथंच रोजगार, इथं हाताला काम, ही आमची भूमिका आहे.
तर यावेळी पुढे बोलताना उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी राज्यातील लाडक्या बहिणींसाठी आपण लाडकी बहीण योजना सुरू केली असून ही योजना कोणत्याही परिस्थितीत बंद पडू देणार नसल्याचं सांगितलं.
लाडक्या बहिणींना आम्ही योजना सुरू केली. अनेक लोकांच्या पोटात दुखायला लागलं, अनेक लोक कोर्टात गेले, परंतु तुमचा भाऊ eknath shinde मुख्यमंत्री होता, ती योजना सुरू झाली. तुम्हाला मी सांगतो, या योजनेसाठी वर्षाला किती खर्च आहे? 45,000 कोटी रुपये. कोणी हिंमत केली नसती, धाडस केलं नसतं, पण तुमच्या भावाने धाडस केलं. मी मुख्यमंत्री असताना ती योजना सुरू झाली आणि आम्ही निर्णय घेतला महायुती सरकारने. मी, देवेंद्रजी, अजितदादा, आम्ही तिघं होतो. आणि पण इच्छा शक्ती लागते, ताकद लागते, धाडस लागतं निर्णय घ्यायला, आणि ते घेतलं. मी आपल्याला सांगू इच्छितो, ही योजना कोणी किती अफवा पसरवल्या, कोणी माईकाला लावला तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही.
शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या या प्रचारसभेत माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, शंकर म्हेत्रे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, ज्योती वाघमारे, मनीष काळजे, अमर पाटील यांच्यासह शिवसेनेचे जिल्हा व तालुक्याचे पदाधिकारी, कार्यकर्ते तथा वळसंग, बोरामणी, चपळगा व तडवळ, तोळनूर, सलगर, हत्तूर, होटगी जिल्हा परिषद गणातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.